इंडिया टीवी नाइन न्यूज महाराष्ट्र पती पत्नीच्या वादातून होणारे गुन्हे काही नवीन नाहीत या प्रकारच्या घटना सातत्याने उघड होत असतात गेल्या काही दिवसांमध्ये या प्रकरणात मोठी वाढ होताना दिसत आहे विशेषतः पत्नीने पतीची हत्या केल्याच्या घटना गेल्या काही दिवसांमध्ये उघड आहेत एका महिलेने पतीला मारण्यासाठी कट रचला होता सर्व तयारी झाली होती पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळेच होते उत्तर प्रदेशातील बरेलीमधील ही घटना आहे यामध्ये राजीव असे पतीचे नाव असून त्याला त्याच्या सासरच्या ठार मारण्याचा प्रयत्न केला होता पण तो शेवटी च्या क्षणी बचावला राजीवच्या हत्येचा कथित कट त्याच्या पत्नी साधनाने सा रचल्याचा आरोप आहे साधनाने तिच्या पाच सा भावांची यासाठी मदत घेतली भगवानदास प्रेमराज हरीश आणि लक्ष्मण अशी साधनाच्या भावांची नावे आहेत त्यांनी काही गुंडांना सुपारी दिली एकवीस जुलैच्या रात्री एकूण अकरा जणांनी राजीववर त्याच्या घरात हल्ला केला त्यांनी त्याचे हात आणि दोन्ही पाय तोडले त्याला जिवंत त्यांचा कट होता त्यांनी त्याला सी परिसरातील एका जंगलात नेले आणि त्याला पूर्णासाठी खड्डा खोदला पण नशिबाचा डाव वेगळाच ते होता ते त्याला पुरण्याआधीच एक अनोळखी व्यक्ती तिथे पोहोचली त्यामुळे आरोपींना त्यांचा कट अर्धवट सोडून पडून जावे लागले राजू तिथेच पडून होता त्याची हाडे तुटली होती त्याला मदतीसाठी ओरडताही येत नव्हते पण त्या अनोळखी व्यक्तीने त्याला पाहिले आणि रुग्णवाहिकेला बोलावले राजूला एका खासगी रुग्णालयात नेण्यात आले तो वाच लासुन सद्धा उपचार सुरू आहेत राजीवच्या वडिलांनी नेत्राम यांनी आपली सून आणि तिच्या भावांविरुद्ध तक्रार दाखल केली आहे त्यांनी त्यांच्या मुलाला ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप केला आहे त्यांनी हल्लेखोरांना अटक करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे